आता मी मध्ये येऊन झोपलेली होती. बाहेर व्हिडिओ बनवला, मध्ये येऊन झोपले मी. माझ्या माझं येऊन मी झोपलेले. त्याचं दुखणं आलंय मला माहीत आहे, त्यांना दुखणं आलंय, ते सगळ्यांना माहीत आहे त्यांना दुखणं आलंय. त्रिशाल पण आलंय. दिवसभर त्रिशा पण रडायली, मला पोटात दुखायले, डोकं दुखायले. त्याला पण बघायचंय, काम पण बघायचं, समजा करायचं ते करायचं. कामाला जाणं होत नाही कसं की लेकरं पण आहे ते घरीच. आज रविवार त्या दिवस, त्यामुळं व्हिडिओ बनवून येऊन झोपूपर्यंत आलंय मला. तुमच्या व्हिडिओमध्ये मला मुरू बापडी असं बापडी म्हणती सोय असं म्हणून मला येऊन आतमध्ये मारायले. सारखंच मारहाण करते उगच्या उगच. जगून तरी काय उपयोग काय का माझं? नाही, मी मरणारच आहे. कशाचं पण औषध ती पिऊन मी मरणार आहे, राहणार नाही. उगच्या उग अत्याचार करायचं का? उग अत्याचार करता उगच्या उगच.
आचार करतय का अत्याचार?
अं सारखं मारहाण करायचं.
मग मी माझं मी इथं पडलो होतो ना गपचूप, पडलो होतो का नाही?
मग काय करू मी?
हं माझ मी पडलो होतो, मग मला काय माझा विषय काढायची गरज होती?
अं. तुम्ही कसं काढता तू माझं तुमचं?
बरं तुला तुला एकदम फिरायची गरजच नव्हती. मी इथं असं मारत होतो, फिरली म्हणून एकदम बसलंय जोरात.
एकदा बसलंय.
एवढं काही लय नाही लागलं तुला, असं करत होतो मी असं, पण एकदम तू असं तोंड केल्यामुळे इथं बसलंय तुला.
बारा काय मारायचं ती?
उगी नाटक करू नको, नाटकी करू नको, उग नाटकी करू नको, नीट राहा गुणानं.
बारा राहणार नाही मी मारा.
डोळे मुद्दाम मिटून मिटून पाणी तर येतंय का तुझ्या डोळ्यात?
नका एवढ बापडी माझ्या डोळ्यात पाणी.
अय रोन्या चालेल चल. अरे एक रेडा का करता
कुणाचं मला बोलणंच खायचं नाही. मला मरायचंय ते मरायचं. कुणाचा लेकराचा विचार करायचा नाही, कुणाचा विचार करायचा. आपलं जीव सुखी तर. हं.
पावसाळ्यात नको मरू, लाकडं भेटना. पावसाळ्यात नको मरू, उन्हाळ्यात मर निवांत. कॅमेरा इकडे बिलकुल करू नका सांगतोय तुला. इकडे कॅमेरा आहे का माझ्याकडे? हा मला बिलकुल दाखवायचं नाही. इकडं त्रिशा, त्रिशाला ती पॅन्ट आण अरे रोहन त्याची. मरणार आहे लय मरती तू उन्हाळ्यात मर, पावसाळ्यात लाकडं नाही ती.
तोड तर बघा आरशात, नंतर बोला मला.
त्रिशान घाल रे.
सकाळ दर त्रिशाल पण मरणाची ताप आहे.
तुझ्यामुळे तर आजारी पडली.
माझ्यामुळं पडले.
लोणचं चारून पाडले की आजारी.
माझ्यामुळं आजारी पडली. एवढीशा लोणचा आजारी पडती, एवढीशा
एवढीशा दुखते को तिनके का सहारा कशाला म्हणतात माहित आहे का तुला?
एवढीशा. मला माहित नाही, तुम्हाला माहित असल. मला कशाला माहित असल?
हॅलो.
आणि मला ईडी म्हणते सारखं, डोक्यावर पडलेली ईडी आहे तू, डोक्यावर पडलेली आहे.
हॅलो. आ हा घरच हो.
मी येडी आहे, डोक्यावर पडलेली आहे.
घर आव गोर.
मरणाची माझी जिम्मेदारी त्याच्यावर.
आर घर आव गो घर.
मी मेल्यावर मीच अपलोड करणार आहे व्हिडिओ. मी मेल्यावर त्यांनाच धरायचं. मग लय वैताग आलाय मला.
उन्हाळ्यात मर, पावसाळ्यात नको.
पावसाळ्यातच मरायचंय मला.
लाकड भेटना.
भेटते ती मोप हाय ती की आणलेली.
आता तुझा रिचार्ज संपलाय, आता कसा रिचार्ज करते ते पण बघतो. आणि मला म्हणती मी युट्यूब वर माझा स्कॅनर टाकती म्हणून तिथनं बरोबर मी तिथून मदत घेऊन रिचार्ज करेल.
हा
युट्यूब वर काल ते फोटो अपलोड करायचं शिकले की तो रोहनचा फोटो अपलोड केलेला, स्कॅनर टाकती.
करेल.
मला किती वर्ष झाले ओळख असून मला कुणी टाकणार, बरं तुला टाकणार आहे स्कॅनर टाकून.
केलं म्हणून का टाकलं का बोलायला तेवढं
माझा स्कॅनर टाकती म्हणे यावर युट्यूब वर पोस्टला.
म्हणल्या म्हणून टाकलं का लगेच बोलायला?
त्यापेक्षा आई बापाकडं सांगायचं रिचार्ज करा म्हणून असं.
काम करून तुम्हाला देते नाही बापाला मी सांगते.
गिळायला घेते की पटापटा.
हम्म. तुम्हाला पण लागते मोप गिळायला, मला एकटी लागत नाही घरात.
तोंड बघा तिचं तोंड कसं उलट उलट बोलती.
अं,
तोंड आलीच.
मला मारल्यावर काय उलट बोलू का सुलट बोलू तुम्हाला?
घरी कामावरनं बंद झालं की घरी राहिलं की सारखंच मारहाण चालू करायचं, उगच्या उगच.
हो.
आता बाहेर व्हिडिओ बनवून आता येऊन बसल्या, माझं माझं झोपलेलीच होती तोपर्यंत येऊन मारहाण करायची ह्यांची काय गरज आहे तोंड.
माझं माझं झोपलेलं होती, शिव्या श्राप देऊन मी झोपली होती.
शिळा श्राप दिली ती दिली म्हणून काय झालं? मला सकाळी कशाला म्हणला तुम्ही?
काय काय
सकाळी काय म्हणला लक्षात नाही का?
काय म्हणलं तुला?
मी काय म्हणले, माझे कंबर दुखायली तोपर्यंत काय म्हणला तुम्ही?
हा मग आम्ही मरायलोय तरी आमचं कोणी बघा नाही.
हां, मग मी काय करू, मी काय करू?
ए बाई, तुझ्या नादाला लागायचं नाही ग मला. तुझं तोंड पलीकडच करून बस तिकडं.
मला पण तुमच्या मला पण तुमच्या नादाला लागायचं नाही, मग मी पण मरणार आहे आता. औषधची बाटली आणणार आहे कुठनं तरी जाऊन आता.
विषा नाही पण रुपया राहिला नाही.
नसू बापडी ते फवारण्यासाठी आणलेले येते की लोक, तिथनं जाऊन आणणार आणि पिणार. रोज मारा मार खायपेक्षा एकदाच गेल्याला बरं. सारखंच सारखंच काय रोजच तीच कुटाणा करत बसायचंय का रोजच्या रोज. त्रिशाल पण मरणाची ताप आले, मी तेच बघायली आणि उगच्या उगच मला मारायला होय. मरणाचं गाल दुखायले, इथं बुकी लावले, लाल भडक झालं इथं, लागली बुकी. बुकीनं मार कुठं, लातानं मार, चापटीनं मार, असं मार असतंय का कुठं?
अरे रोहन, रोहन.